ठीक आहे, बरं ठीक आहे ठीक आहे.
मी काय आणतो,
हां, आपल्याला एक दोन जण आहे ना घेऊन ये ना, हे फरशा काढावं लागते सर.
चला रे बाबा,
ते घ्या रे पैसे, चला.
या बा, या उचलून तिकडे मामा सांगते तिथे जायचं. फक्त इकडं साईडला काढून तू इकडे एक एक दोन दोन फक्त हे कर.
हे बाई, बाई, हे इथून काढा सर, इथून काढा, इथून काढा.
या बाई इथून काढ चल इथून.
खरंच सर, या डायरेक्ट तिकडेच नेले सर.
हा तिकडे तिकडे जाऊन जायचं एक एक ना, थोडं तू थोडा लांब हो.
मग अजून बोलू पोरं पोरं बोलू का अजून?
हा हा लागेल का?
हा.
हा सगळेच न्यायचे आता ते दोन दोन तीन तीन फक्त. शेटे थोडा मागं होय, जास्त पुढं नको जाऊ बा.
नाही नाही, काय नाही, काय नाही, मी आहे इथे, बस.
अरे धरे घे.
मुली नाही, मुलं. ते कवड्यासारखं दिसायलंय ना.
हा दिसायला कवड्या सारखं.
नाही, कावडं नाही.
हा तू त्या कामाचाच आहे, तू भयंकर चाल.
तुला त्याला बाईट घेऊन टाकते का?
बर जाईन का दोन पाय?
तुला त्याला बाईट घेते का?
हा, नाही नाही, चला
चला इकडे.
हा घ्या ना.
लाईन करा.
इथे आलो आपण देवगड विद्यालय देवगडमध्ये आलो इथे आपण. आणि थोड्या वेळापूर्वी आपल्याला दिनेश थोरात यांनी फोन केला होता आणि शाळेच्या आवारामध्ये इथे दिसते तुम्हाला फरशा टाकलेल्या आहेत आणि फरशांच्या मध्ये जर पाहिलं तर इथं शोची झाडे आहेत आणि झाडांची पानं पडलेली आहेत. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी आपल्याला फोटो पाठवला होता व्हॉट्सअपवरती की इथे शाळेच्या त्या फरशांमध्ये एक साप आहे आणि इथे आल्यानंतर आपल्याला कळतं की तो चित्रांग नायकुळ म्हणून दुर्मिळ असा साप आहे आणि शक्यतो झाडांच्या पालापाचोळ्यामध्ये, मातीमध्ये, विटामध्ये राहणारा जो साप आहे आणि इथे त्या ठिकाणी पालापाचोळा असल्यामुळे त्या ठिकाणी तो कदाचित बसलेला आहे.
ते काय इकडे रे मामी इकडे अच्छा.
आणि आता इथे या मुलांच्या मध्ये आपण फरशा बाजूला घेतोय आणि त्या सापाला व्यवस्थित ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्याला सोडू.
ए, इकडे. अरे.
धर.
हा हा हा
हॅलो.
विंच बघ.
काय गावात
धर.
ए थांबा रे, चला बाजूला.
बाजूला
ए, या फरशी काढ. नको आपलं माझ्या हातात दे. काढ फरशी.
दिले धरेले.
धरी.
हे बघ,
काढ काढ काढ
इधर ना.
या फरशी काढ, या फरशी काढ, या फरशी
काढ बाळा, बाळा, काढा लवकर हे पटकन काढा.
काढ, काढ.
हा पाय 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 बघ बाळा.
होय, वरचे दोन काढ. चल दादा, काढ वरचे दोन काढ. काढ. घे काढ, काढ.
हे अरे घे ना ते पोराव तिकडच्या.
हा बस बस, ती राहू दे आता.
अरे ह्याच्या पायातलं घ्या ना तुम्ही,
हा काढ काढ काढ.
त्याला लागतंय तिथे.
दे, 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 दे. काढली का?
काढू ही.
थांब मी काढतो आता.
हे थांब रे बाजूला.
हाय मी वर.
ठेवू द्या.
चल सर का आता इकडं इकडं चला. तोच आहे ना
हो, या ठिकाणी दिसतंय तुम्हाला की आपण आलो इथे शाळेमध्ये आणि फरशा बाजूला काढताना त्याने अगोदर फोटो पाठवला होता. फार मोठा नाही, छोटा आहे, पण या सापाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्या अंगावरचं जर डिझाईन पाहिलं ते एवढं सुंदर डिझाईन कोणत्याही चित्रकाराला कधीच काढता येणार नाही. ते याला चित्रांग नायकुळ असं म्हणतात आणि इंग्रजीमध्ये याला गंथर रेसर अशा नावाने संबोधलं जातं. याच्या डोक्याकडचा भाग जर पाहिला तर एक विशिष्ट प्रकारचे डिझाईन असतं डोक्यावरती
मॅडम?
आणि त्याच्या अंगावरती हे विशिष्ट प्रकारचे डिझाईन या ठिकाणी दिसते तुम्हाला. अतिशय वेगवान असे हे साप असतात. त्याला काही ठिकाणी गंथर रेसर किंवा त्याला गुंटूर रेसर असं देखील म्हटलं जातं. आणि याच्या अंगावरती एक विशेष प्रकारचे डिझाईन आहे. आणि या सापाचं जे नैसर्गिक आदिवासी आहे ते झाडांच्या पालापाचोळ्यामध्ये हे साप राहतात किंवा मातीमध्ये हे राहतात आणि जिथे झाडांची पानगळ झालेली असते अशा ठिकाणी अशा प्रकारचे हे साप बसलेले असतात. हे लवकर लक्षामध्ये पण येत नाही. आणि याचं शेपटी जर पाहिले आपण तर त्याचा हा पोर्शन जेवढा असतो त्या पद्धतीने त्याची शेपटी त्या ठिकाणी लांबलचक आणि टोकदार झालेली दिसते. नेहमी आपण नमूद करत असतो की जर सापांची शेपटी जर या ठिकाणी टोकदार असेल, सुईच्या टोकसारखं जर त्याला असं टीप असेल तर ते साप बिनविषारी असतात. आणि समोर तुम्हाला दिसतंय की या सापाची शेपटी अतिशय निमुळती होत गेलेली आहे आणि त्याला सुईसारखं बारीक टोक आहे. याच्यावरनं पण आपल्याला कळतं की हा बिनविषारी वर्गामधला साप आहे. मात्र डिस्टर्ब जर केलं कोणी तर मात्र उघड्या तोंडाने तो आपल्यावरती स्ट्राईक करतो आणि जोरात आपल्यावरती अटॅक करतो. पण बिनविषारी असल्यामुळे त्याचा कोणताही परिणाम आपल्यावरती होत नाही. आणि याची साधारणपणे लांबी अगदी पाच फुटांपर्यंत वाढते आणि अतिशय दुर्मिळ होत चाललेला हा साप आहे.
फार मोठ्या प्रमाणामध्ये साप सापडत नाहीत, कारण दिवसेंदिवस त्या ठिकाणी पालापाचोळा किंवा झाड वृक्षतोड जास्त होते आणि झाडांवरती प्रामुख्याने राहणारा हा साप आहे, सापडणारा साप आहे. आणि क्वचित प्रसंगी कधी कधी तो जमिनीवरती देखील येतो कधी कधी. त्यासमोर तुम्हाला दिसते डोळे त्याचे जवळून पाहिले तर बटबटीत आहेत.
अ, देवगड विद्यालयामध्ये आज अ, श्रीयुत गिरी सर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन आम्हाला खूप सहकार्य केलं आणि प्रत्यक्ष येऊन साप त्यांनी पकडला. विद्यालयाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. धन्यवाद.
ते दिसतंय त्याचं डोळ्याकडे जर आपण पाहिलं तर डोळे त्याचे बऱ्यापैकी बटबटीत आहेत आणि आपल्याला थोडेसे बाहेर आल्यासारखे वाटतात. त्याच्या डोक्यावरती पहा एक विशेष प्रकारचे मार्क्स आहेत. आणि बऱ्याच जणांच्या या ठिकाणी बोलत असताना काहींनी विचारलं की कवड्यामध्ये याच्यामध्ये फरक आहे, ते कवड्यामध्ये याच्यामध्ये खूप फरक आहे. कवडे तपकीर रंगाचा असतो, पांढऱ्या रंगाचा असतात, ते आपण व्हिडिओमध्ये आपल्याला दिसते यूट्यूब चॅनलमध्ये. आणि समोर तुम्हाला दिसते दिसतंय की याच्या अंगावरती एक विशेष प्रकारचे ब्लॉचेस आहेत आणि शेपटीकडे जाताना एक एक त्याची लाईन होत चालते. परंतु समोर जर आपण पाहिलं तर सगळे झाडांवरचे जे साप आहेत ते या झाडांच्या सापांमध्ये या सापाचं वर्णन त्या ठिकाणी आपण शब्दातही करू शकत नाही, एवढं सुंदर असं दिसणारा साप आहे. परंतु दिवसेंदिवस जास्त वृक्षतोड होत असल्यामुळे या सापांचं अस्तित्व जसं धोक्यामध्ये आलंय, दुर्मिळ होत चाललेला हा साप आहे, ते याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात. आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती त्यालाच आयडियल असं जे हॅबिटेट असेल त्याच्या नॅचरल त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्यानंतर सोडून देऊ. परंतु सापांविषयी जर कोणतीही माहिती नसेल, शास्त्रीय माहिती नसेल, तर मात्र व्हिडिओमध्ये बघून साप पकडण्याचा, जवळ जाण्याचा, फोटो घेण्याचा, व्हिडिओ घेण्याचा किंवा त्याला पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही आहे, कारण आपल्या अन्न साखळीमधला अतिशय महत्त्वाचा हा घटक आहे. आणि साप जर संपला तर त्याचा वाईट परिणाम फक्त मानवजातीवरती होणार आहे. आणि आपल्याला व्यवस्थित राहायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या वन्यजीवांच्या सोबत राहायला आपल्याला शिकलं पाहिजे. आपण त्यांच्यासोबत जर राहायला शिकलो तर कोणालाच त्या ठिकाणी समस्या निर्माण होणार नाही. या ठिकाणी आपण एक किट वापरलं आहे आणि नाजूक साप येतो, त्याला आपण किटचा वापर करून घेतोय ताब्यामध्ये. नंतर त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आपण त्याला पुन्हा सोडून देऊ. परंतु हा मात्र अतिशय नाजूक असा साप आहे आणि झाडांच्या पालापाचोळ्यामध्ये राहणारा साप आहे. देवगड विद्यालय देवगड या ठिकाणी आपल्याला शाळेजवळ जो चित्रांगण नायकुळ सापडला होता, या चित्रांगण नायकुळला आपण त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये त्या ठिकाणी सोडून देऊ.
इस नाम से जाना जाता है.